हिंद केसरी गणपतराव आंदळकर होते, अशी एखादी घटना त्यांच्याबद्दल घडलेली जरा सांगायची का?
ते आपण होऊन कुणाच्या तरी पाठीमागे जायचं, लागायचं आपल्या स्वार्थापोटी, असं कधी त्यांनी आयुष्यात केलं नाही. एकदा शरद पवारांना आम्ही भेटायला गेलतो गेस्ट रेस्टॉरला. त्यावेळेला मुख्यमंत्री म्हटल्यानंतर भेटायला जावं म्हणून आम्ही 7, 8, 10, 15 जण गेलतो पैलवान मंडळी. त्यावेळेला पाळी लागलेली बघितल्यानंतर एक 5 मिनिटं बोवाट बघितली. 5 मिनिटांनंतर पैलवान म्हणले, आपण काय कामानिमित्त आल्या नाही, काय नाही, सहज भेटायला आलोय, काय त्यांना नंतर कधीतरी भेटा येईल म्हणून आम्ही मागं आलो. तर तेवढ्यात पवार साहेबांनी कळाले की असं असं गणपतराव पैलवान आले, त्यांनी मागे निघाले म्हटल्यानंतर लगेच आणि शिपाई लावून दिला आणि आम्हाला बोलवून घेऊन पवार साहेबांनी लगेच आमची भेट घेऊन आमच्याशी दोन शब्द बोलले आणि आम्ही निघून आलो. आपल्या शिष्यांना चांगलं वळण लागावं ह्या दृष्टिकोनाने त्यांनी बरेच आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे.